नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक असा अनेक भाज्यांचा वापर करून पौष्टिक मिक्स भाज्यांचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी 2 गाजर स्वच्छ धुवून साल काढून खिसून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, लहान मुलांबरोबरच ज्येष्ठांच्याही आहारात अनेक भाज्यांचा समावेश व्हायला हवा. फ्रेंड्स, लहान मुलं सहजासहजी आवडीने भाज्या खात नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी असे चटपटीत पदार्थ करून खाऊ घालणे ही एक कलाच आहे. म्हणूनच आज मिक्स भाज्यांचा पराठा करत आहे. फ्रेंड्स, गाजरामध्ये व्हिटॅमिन सी बरोबरच व्हिटॅमिन ई आणि प्रोव्हिटॅमिन ए चे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपली दृष्टी निरोगी राहण्यास मदत होते. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते, त्वचा तजेलदार राहते. गाजरामध्ये फायबरचे प्रमाण मुबलक असल्यामुळे पाचनक्रियाही सुधारण्यास मदत होते. तसेच ब्लड प्रेशर आणि वजन नियंत्रणात राहते. फ्रेंड्स, कोबीमध्येही फायबरचे प्रमाण मुबलक असते, त्यामुळे पाचनक्रिया सुधारून वजनही कमी होते. तसेच कोबीमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती सुधारण्याबरोबरच त्वचाही निरोगी राहण्यास मदत होते. फ्रेंड्स, गाजर खिसून झाले आहे. आता हे खिसलेले गाजर एका मोठ्या भांड्यात घेऊन त्यात 1.5 वाटी खिसलेला कोबी घालायचा, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. मिक्सर जारमध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता घालून बारीक वाटून घ्यायचे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता हा वाटलेला मसाला कोबी गाजरमध्ये घालायचा. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या मिश्रणात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा धनेजिरे पावडर, 1 चमचा तिखट घालायचे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा तीळ घालायचे, 1 चमचा ओवा हातावर चुरून घालायचा, 1 चमचा जिरे हातावर चुरून घालायचे, 1 मोठा चमचा कसुरी मेथी चुरून घालायची. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे.
आता या मिश्रणात चवीनुसार मीठ घालायचे. पुन्हा हे मिश्रण छान मिक्स करून 15 मिनिटं झाकून ठेवायचे. मीठ घातल्यामुळे या मिश्रणास पाणी सुटते. पहा फ्रेंड्स, 15 मिनिटांनंतर या मिश्रणास पाणी सुटले आहे. आता या मिश्रणात 1 वाटी बेसन पीठ घालायचे, 2 वाटी गव्हाचे पीठ घालायचे किंवा या मिश्रणात मावेल एवढे गव्हाचे पीठ घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. गरज वाटल्यास पाण्याचा हपका मारून हे पीठ छान मळून घ्यायचे. हे पीठ नेहमीपेक्षा थोडेसे घट्ट मळायचे, कारण यात घातलेल्या भाज्यांमुळे हे पीठ सैल होते. या भाज्यांना पाणी सुटते, त्यामुळे हे पीठ सैल होऊ लागते. आता ह्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून पीठ चांगले मळून घ्यायचे. पराठ्याचे पीठ छान मळून झाले आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता ह्या मळलेल्या पराठ्याच्या पिठाचा छोटा हुंडा करायचा. आता हा हुंडा पिठात घोळवून त्याचा मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा. आता हा पराठा गरम तव्यावर तूप सोडून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा. अनेक भाज्या घातल्यामुळे हा पराठा फारसा फुलत नाही. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. अशा प्रकारे सर्व पराठे लाटून भाजून घ्यायचे. मिक्स भाज्यांचा पराठा लोणचं, सॉस, चटणी किंवा दह्याबरोबर खाण्यास छान लागतो. फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.